मागील काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा वसई विरार शहरातील दमदार हजेरी लावली आहे. शनिवारी पहाटेपासून पाऊस सुरू असल्याने शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले आहे. गोपाळकाल्याच्या दिवशी पावसाने शहरातील धुमाकूळ घातल्याचे चित्र दिसू लागले आहे. गोपाळकाला असल्याचे शहरातील विविध ठिकाणी उत्सवाची लगबग सुरू आहे. भर पावसातही दहीहंडी साजरी करण्यासाठी गोविंदा सज्ज झाले आहे. तर दुसरीकडे मागील काही दिवसापासून शहरातील पावसाचा जोर कायमच आहे. या पावसामुळे शहरातील अनेक भागातील पा अनेक भागात पाणी साचले आहे. तर यात विरार येथील विवा महाविद्यालय परिसर, साईनाथ नगर, बोईंज ग्लोबल सिटी, नंदाखाल यासह नालासोपारा येथील अलकापुरी, गालानगर, संकेश्वर नगर आणि रेल्वे स्थानक परिसरातील पाणी साचले आहे. तर यासारख्या विविध ठिकाणी पाणी भरले होते. विविध ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक देखील मंदावले होते. तर अनेक भागात साचलेल्या पाणीमुळे ये जाणा ये जा करण्यासाठी लोकांना मोठी अडचण निर्माण देखील होत आहे. Bureau report, news junction T V, Vasai Virar.